नमस्कार मित्र हो, netbhet डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत Blogger डॉट कॉममध्ये ब्लॉग बनवण्यासंबंधी माहिती. त्यापैकी Dashboard ची ओळखचा भाग चौथा आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, भाग दोनमध्ये आपण पाहिलं ओव्हरव्ह्यू, पोस्ट आणि पेजेस. त्यानंतर मागील भागामध्ये म्हणजे भाग तीनमध्ये आपण पाहिले कमेंट्स कसे वापरायचे आणि गुगल प्लस बरोबर लिंक कसे करायचे. या आजच्या भागात म्हणजे भाग चारमध्ये आपण पाहणार आहोत स्टॅटिस्टिक्स, जी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, अर्निंग्स आणि कॅम्पेन्स हे ऑप्शन्स कसे वापरायचे ते. चला तर मग आपण पाहूया. मित्रांनो, आपण आपल्या माय netbhet ब्लॉग या ब्लॉगच्या Dashboard मध्ये सर्वप्रथम जाऊया. इथे Dashboard मध्ये आपल्याला दिसतील हे तीन प्रकार, स्टॅट्स, अर्निंग आणि कॅम्पेन्स. त्यापैकी स्टॅट्स हा अतिशय महत्त्वाचा प्रकार आहे. स्टॅट्स म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लॉगच्या वाचकांबद्दल माहिती देणारी प्रणाली, यालाच ॲनालिटिक्स असेही म्हणतात. त्यातला पहिला पर्याय आहे ओव्हरव्ह्यू. ओव्हरव्ह्यूमध्ये आपल्याला एक एकाच पानावर पूर्णपणे माहिती दिसते की आपल्या ब्लॉगचे वाचक कुठून येत आहेत, काय वाचत आहेत आणि टोटल संख्या किती आहे त्यांची. तर हे पहा, इथे आपल्याला दिसेल एका ग्राफच्या ग्राफच्या स्वरूपामध्ये दाखवलेलं आहे. उदाहरणार्थ नऊ तार बावीस तारखेला तीन पेज व्ह्यूज झालेले आहेत, तेवीस तारखेला आठ पेज व्ह्यूज झालेले आहेत. असं हे आपण सध्या किती व्हिजिटर आहेत ते क्लिक नाववर क्लिक करून पाहू शकतो. पूर्ण दिवसभरात किती आले ते डीवर क्लिक करून पाहू शकतो. पूर्ण आठवड्याभरात किती आले आहेत ते वीकवर क्लिक करून पाहू शकतो. याचप्रमाणे म मंथली म्हणजे महिन्याचे आणि ऑल टाईम म्हणजे ब्लॉग सुरू केल्यापासूनचे वाचक किती आलेले आहेत ते आपण पाहू शकतो. Page views today, page views yesterday म्हणजे आजचे आणि कालचे वाचक संख्या, पेज व्ह्यूज लास्ट मंथ म्हणजे गेल्या महिन्यामध्ये किती होती आणि ऑल टाईम इन हिस्ट्री म्हणजे ब्लॉग सुरू केल्यापासून आत्तापर्यंत किती पेज व्ह्यूज झालेले आहेत. हे ऑप्शन्स हे आपल्याला संख्या इथे दिसते. तुमच्या ब्लॉगची वाचक संख्या वाढते आहे किंवा कमी होते आहे हे पाहण्यासाठी या स्टॅटिस्टिक्सचा वापर होतो. त्यानंतर खाली पर्याय तुम्हाला दिसेल ट्रॅफिक सोर्सेसचा. ट्रॅफिक सोर्सेस म्हणजे तुमच्या ब्लॉगवर वाचक कोणत्या साईट्सवरून वळवले जात आहेत. तर पहा, इथे गुगलवरून वाचक आलेले आहेत, ते कोणत्या लिंकवरून आले ते आपल्याला इथे दिसते. त्यानंतर आणखी खाली जाल तर एक पर्याय दिसेल ऑडियन्सचा. यामध्ये नकाशाच्या मार्फत आपले वाचक कुठून येत आहेत ते दिसते. उदाहरणार्थ इथे तुम्ही बघाल भारताचा नकाशा हा थोडा डार्क ग्रीन आहे, याचा अर्थ जास्तीत जास्त वाचक भारतामधून आलेले आहेत. यू एसमध्ये थोडंसं लाईट ग्रीन दिसतं, याचा अर्थ काही वाचक तिथूनही आलेले आहेत.
पुढचा पर्याय आहे पोस्टचा. याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक पोस्टमध्ये किती पेज व्ह्यूज झालेले आहेत ते दिसते. आपल्या सॅम्पल ब्लॉगवर एकच पोस्ट आहे, त्यामुळे सध्या इथे एकच पोस्ट दिसते आणि त्याचे सहा पेज व्ह्यूज झालेले आहेत असं दिसते. हेच स्टॅटिस्टिक जे इथे ओव्हरव्ह्यूमध्ये आहेत ते आपल्याला पुढे डिटेलमध्ये पाहायला मिळतात. उदाहरणार्थ मी पोस्टवर क्लिक केलं तर हे पहा, इथे आपल्याला प्र इथे पोस्ट मुळात पोस्टची पूर्ण एक यादी दिसते, त्याच्यावर किती पेज व्ह्यूज झाले आहेत आणि त्याचा ग्राफ दिसतो. सध्या आपल्याकडे एकच पेज पोस्ट आहे, त्यामुळे केवळ एकच दिसते. दुसरा ऑप्शन आहे ट्रॅफिक सोर्सेसचा, म्हणजे आपले वाचक कुठून येत आहेत त्याचा. तर एंट्री म्हणजे कोणत्या लिंकवर क्लिक करून आपल्याकडे ब्लॉग रीडर्स येत आहेत ते पाहण्यासाठी हा ऑप्शन वापरावा. त्याचप्रमाणे रेफरिंग साईट्स असतात, म्हणजे काही साईट्सवर आपल्या ब्लॉगची लिंक असते, त्या लिंकला क्लिक करून वाचक येतात, तर ते पर्याय आपल्याला इथे दिसतात. आणखीन एक खाली पर्याय आहे सर्च कीवर्ड्सचा, म्हणजे कोणते शब्द शोधून आपल्या साईटवर लोक आलेले आहेत. जनरली आपण गुगल हे सर्च इंजिन वापरतो, त्यामध्ये एखादी गोष्ट टाईप केल्यानंतर आपण एक साईट्सवर वळवले जातो, त्याला म्हणतात, त्यावेळेला आपण जे टाईप करतो त्याला म्हणतात सर्च कीवर्ड्स. आपला ब्लॉग सध्या नवीन नवीन आहे, त्यामुळे सर्च कीवर्ड्स काही दिसत नाही आहेत. पुढचा पर्याय आहे ऑडियन्सचा. ऑडियन्समध्ये मगाशी मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे नकाशावर दाखवलं जातं की वाचक कुठून येत आहेत. इथे त्याचंच कोष्टक तयार केलेलं आहे. इंडिया म्हणजे भारतामधून चौदा, युनायटेड स्टेट्समधून चार, जर्मनीमधून एक वाचक आलेला आहे. कोणत्या प्रकारच्या ब्राउझर आपले वाचक वापरत आहेत ते इथे दिसते. ऐंशी टक्के लोक क्रोम वापरत आहेत, पंधरा टक्के इंटरनेट एक्सप्लोरर आणि पाच टक्के फायरफॉक्स. कोणती ऑपरेटिंग सिस्टम वापरली जाते हे देखील दाखवले जाते आणि तेच पुढे ग्राफच्या सहाय्याने दाखवले जाते. हे झाले स्टॅटिस्टिक्स. पुढील पर्याय आहे अर्निंगचा. अर्निंग म्हणजे गुगलचे ॲडसेन्स ही सेवा वापरून Blogger वर पैसे कमवता येण्यासाठी असलेली सुविधा. परंतु दुर्दैवाने ॲडसेन्स ही सुविधा मराठी भाषेसाठी अजूनही उपलब्ध नाही आहे. जर तुम्ही इंग्रजीमध्ये ब्लॉग लिहित असाल तर मात्र तुम्हाला ॲडसेन्स सुविधा वापरता येईल. मात्र त्यासाठी तुमचा ब्लॉग केवळ किमान सहा महिने जुना असला पाहिजे आणि त्यावर बऱ्यापैकी चांगले कंटेंट असले पाहिजे जे कॉपी केलेले नसावे. गुगल ॲडसेन्स कसं वापरावं हे आपण या व्हिडिओ मालिकेमध्ये पुढे पाहणारच आहोत, त्यामुळे सध्या ही तोंडओळख पुरे.
त्यानंतरचा ऑप्शन आहे कॅम्पेन्सचा. जसं गुगल ॲडवर्ड्स, गुगल ॲडसेन्स वापरून आपण पैसे कमवू शकतो, त्याप्रमाणे गुगल कॅम्पेन्समध्ये तेच पैसे आपण इन्व्हेस्ट करून आपल्या ब्लॉगचे ट्रॅफिक म्हणजे वाचक संख्या वाढवू शकतो. मात्र जर तुम्ही केवळ करमणुकीपुरता किंवा स्वानंदाकरिता ब्लॉगिंग करत असाल तर सध्या हा ऑप्शन्स वापर वापरू नका. जर कमर्शियल ब्लॉगिंग करत असाल तर तुम्हाला तुमच्या ब्लॉगची वाचक संख्या वाढवायची असेल तर त्यासाठी जाहिरातींचा वापर करता येतो, मात्र त्यासाठी पैसे द्यावे लागतात. तर तेव्हा अर्निंग्ज आणि कॅम्पेन्स याची ही जुजबी माहिती सध्या पुरे, परंतु पुढे आपण डिटेलमध्ये ॲडसेन्स कसे वापरावे आणि ॲडवर्ड्स कसे वापरावे ते पाहणार आहोत. तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं स्टॅटिस्टिक्स, अर्निंग्स आणि कॅम्पेन्स म्हणजे काय आणि कसे वापरावे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लेआउट म्हणजे काय, हा अतिशय महत्त्वाचा प्रकार आहे. टेम्पलेट म्हणजे काय, हा त्याहून अतिशय महत्त्वाचा प्रकार आहे. आणि ब्लॉगिंगमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आपल्याला सेटिंग्स दिसणार आहे, तो आपण पुढील भागामध्ये त्याची ओळख करून घेणार आहोत. तोपर्यंत netbhetचे Blogger डॉट कॉम बद्दलचे व्हिडिओज तुम्ही पहा आणि त्यानुसार आपला ब्लॉग बनवायला सुरुवात करा. धन्यवाद.